MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आई वडिलांच्या कष्टाचे चीज झाले. प्रफुलची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड. गौराळा ग्रामपंचायतीच्या वतीने जंगी स्वागत करून केला सत्कार. शेतकऱ्याच्या आयुष्यात संघर्ष हा असतोच, त्याला कष्ट आयुष्यभर करावे लागते. हे कष्ट जाणून उच्च शिक्षित होऊन अधिकारी होणे ही खरंच अभिमानास्पद बाब आहे. हे प्रफुलने करून दाखवले आहे. तो गावातील पहिला पोलीस उपनिरीक्षक बनला आहे. प्रफुल हा मारेगाव तालुक्यातील गौराळा येथे राहणारा. यासाठी कुटुंबियांनी मोलाची साथ दिली. त्याचे वडील प्रभाकर भोयर हे शेतकरी असून आई मोलमजुरी करते. ग्रामीण मातीतील आईबाबांच्या संघर्षमय परिस्थितीवर मात करण्यासाठी स्पर्धा परीक्षा देऊन पोलीस अधिकारी बनण्याचे स्वप्न त्याने बघितले. त्यासाठी प्रफुलने गाठले यवतमाळ. शैक्षणिक वातावरणाचा प्रभाव यामुळे जिद्दीने सलग 4 वर्ष अभ्यास केला. यामुळे त्याच्या मेहनतीला फळ आले. प्रफुल हा गावातील पहिला पोलीस उपनिरीक्षक बनला आहे. गौराळा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत पदाधिकारी, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
Sir, आपलं नाव काय?
प्रभाकर महादेव भोयर.
बरं, हे आता मारेगाव तालुक्यामध्ये एक आणि खास करून गौराळे येथील हा तुमच्या मुलाने एक उच्चांक गाठला आहे. PSIची परीक्षा देऊन तो पास झाला आहे. याचा सर्वप्रथम तर अभिनंदन. तुम्ही याबद्दल का बोलू शकता तुम्ही?
मी खूप कष्ट केले, कष्ट करून मुलाला साहेब बनवलं, शेती करता आम्ही.
बरं, कशा प्रकारे तुम्ही त्याला म्हणजे ना सहकार्य केलं मुलाला का?
आपल्याला थोडं पुढं हे झाला पाहिजे मग सुख, आता सुख शांती.
बरं, आता कसं वाटत आहे तुम्हाला?
चांगलं वाटत आहे.
आता तुमचं जे कष्टाचं जे आहे ते सफल झालं असं वाटतं?
सफल झालं आपलं.
अच्छा, ठीक.
माझं नाव प्रफुल्ल प्रभाकरराव भोयर. मी गौराडा गावात, मारेगाव तालुक्यातील गौराडा गावचा आहे आणि माझं आत्ता झालेल्या निकाल लागलेल्या पोलीस उपनिरीक्षक पदामध्ये ऑल महाराष्ट्रात रँक 179 आलेले आहे आणि माझी OBC कॅटेगरीतून सिलेक्शन झालेलं आहे. PSI या पदी निवड झालेली आहे. माझं मी प्राथमिक शिक्षण माझ्या गावाला गौराडा येथे केलेलं आहे. त्याच्यानंतर माझं उच्च प्राथमिक शिक्षण मी माझ्या मामाच्या गावाला अडेगाव येथे केलेलं आहे. माझं 11वी 12वीचं एज्युकेशन राष्ट्रीय ज्युनियर सायन्स कॉलेज मारेगाव इथून झालेलं आहे आणि डिग्री शिक्षण मी यवतमाळला केलेलं आहे. MPSCच्या स्पर्धेत मी 2022पासून मेहनत घ्यायला लागलो. लॉकडाऊनच्या नंतर, लॉकडाऊननंतर मला लक्षात आलं की आपण राज्यसेवा करण्यापेक्षा गटबला टार्गेट करावं. 2022ला मी पहिल्यांदा प्री पास झालो होतो PSI परीक्षेची आणि मग त्यासोबत मी ST exam पण पास झालो होतो. PSI ST या दोनमध्ये मी ठरवलं का मला PSI बनायचं आहे. एक वर्दीची आवड होती आणि समाजामध्ये मान सन्मान PSI पदाला जास्त आहे, त्यामुळे मी प्रॉपर PSIला टार्गेट करून वर्षभर अभ्यास केला. माझा ऑल म्हणजे मेन्सच्या पेपरमध्ये मी 300 मार्क्स कव्हर केले आणि मला चांगली लीड मिळून मी ग्राउंडला क्वालिफाय झालो. मला 36 मार्कची लीड होती मेन्स पास होऊन आणि मी 36 मार्कची लीड घेऊन PSIच्या मेन ग्राउंडला क्वालिफाय झालो. मला ग्राउंडच्या वेळेस थोडं तेवढं नॉलेज नव्हतं की ग्राउंड कसं करावं. माझ्यासाठी ग्राउंड हे नवीन होतं, कारण मी पहिल्यापासून अभ्यास करत आलो होतो. तर ग्राउंडच्या वेळेस मी माननीय मालेकर सरांकडे वणीला ग्राउंड केलं आणि सरांनी मला एवढी चांगली कोचिंग दिली की मी 6 महिन्या 3 ते 4 महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये 82 मार्कचं ग्राउंड मारलेलं आहे आणि या 82 मार्कचं ग्राउंड मारून मी इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय झालो. आणि जेव्हा इंटरव्ह्यू झाला माझा MPSC ऑफिसमध्ये मुंबईला 1 ऑगस्टला माझा इंटरव्ह्यू होता शेवटच्या दिवशी आणि त्या दिवशीच रिझल्ट आला. इंटरव्ह्यूमध्ये मी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मला 28 स्कोर आहे. 28 मार्क भरपूर मुलाला मिळाले आहे, पण 28 पेक्षा जास्त कोणाला नाही मिळाले. तर इंटरव्ह्यूमध्ये मी महाराष्ट्रात टॉपर आहे 28 मार्कासकट सोबत. अशा पद्धतीने मी MPSCची जर्नी पूर्ण केली आहे. माझा 2022 PSI संघर्ष सुरू होता, जो आज 2024मध्ये PSI संघर्ष संपलेला आहे 1 ऑगस्ट 2024ला.
तरुण मुलांना काय सांगू शकतो तू?
मला वाटते की तरुण मुलांनी आता माझ्यापासून प्रेरणा घ्यावी. जसं मी एक शेतकरी मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेलो आहो, माझ्या वडिलांना शेती करून मला शिकवलं आणि माझ्या घरची परिस्थिती एकदम अशी खूप उच्चवर्गीय नव्हतं, आम्ही मध्यमवर्गीय म्हणण्यापेक्षा गरीब परिस्थितीतून शिकलो. त्यांना 5000 रुपये कशा पद्धतीने मला पाठवत होते यवतमाळला शिकण्यासाठी, ते मला आणि त्यांनाच माहीत आहे. शेती करून भाजीपाला विकून जे पद्धतीनं त्यांनी शिकवलं आहे त्या पद्धतीनं. तर मला वाटतं की मुलांनी माझ्यापासून प्रेरणा घ्यावी. जर मी PSI बनू शकतो तर माझ्यासारखे बाकी गावातले बाकी मुलं पण बनू शकते. काय PSI बनणं खूप मोठी गोष्ट नाही, फक्त त्यांनी त्या क्षेत्रामध्ये जायला हवं, क्षेत्रामध्ये माहिती करून घ्यायला हवी. आज मी गावात बनलो, माझा एवढा सत्कार झाला, तर उद्या युवा पिढीनं याच्यापासून प्रेरणा घ्यायला हवी आणि प्रेरणा घेऊन त्यांनी PSI, STI, ASO, राज्यसेवे थ्रू किंवा तलाठी म्हणा सरळ सेवा भरतीतून गावाचं नाव त्यांनी पुन्हा रोशन करावं आणि कोणतरी पद त्यांनी मिळवावं असं मला वाटतं.
धन्यवाद. ताई नमस्कार, तुम्ही मग ह्या गावचे सरपंच आहात, तर तुमच्या गावातील एका तरुणानं एक मोठी पदवी हासिल केली, म्हणजे ना PSI झाला आहे तो. तुम्हाला त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
मला खूप अभिमान वाटतो की माझ्या गावातील कोणता तरी मुलगा PSI बनलेला आहे आणि तो OBC कॅटेगरीमधला आहे. आजकालमधून प्रफुल्ल भोयर यांनी ही पदवी मिळवली आमच्या गावासाठी आणि आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की. आणि हा दुसरा क्रमांक आहे की आमच्या गावामध्ये एक कमांडो आहे आणि हा एक PSI बनलेला आहे.
धोबे, माजी उपसरपंच. आज माझ्या गावामध्ये प्रफुल्ल प्रभाकर भोयर हा PSI झाला. खूप आनंदाचं वातावरण आहे आणि त्याचे आईवडिलाचे कबाड कष्ट आणि त्याची मेहनत हे पूर्णतः यशस्वी झाली आणि त्याला याचं फळ मिळालं. आणि यातच आमच्या गावाचं आणि तालुक्याचं आणि जिल्ह्यातसुद्धा प्रफुल्ल प्रभाकर भोयर यांचं नाव रोशन झालं आणि माझ्या गौराळा गावाचं सुद्धा नाव रोशन झालं. याचाच आम्हाला सर्व गावकऱ्यांना आनंद आहे.
राकेश रोहनकर, हा माझा दादा प्रफुल्ल भोयर PSI झाला आज. माझ्या आईबाबांनी खूप कष्ट केले, त्याचं आज फळ मिळालं.
सगळ्यांचं स्वप्न होतं माझा दादा काहीतरी बनावं म्हणून, ते स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मारुती जनार्दन चौधरी, एक सहाय्यक शिक्षक आहोत आणि हा माझा भाचा प्रफुल प्रभाकर भोयर. आज हा PSI म्हणून याची निवड झालेली आहे. तर यामध्ये त्याची स्वतःची मेहनत आणि स्वतःची प्रामाणिकपणा ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती. तो मुळात हुशार आहे, परंतु बरेच असे हुशार मुलंसुद्धा थांबून जातात. माझं त्यांना एकच सांगणं आहे की आपल्याला हुशारी तर दिलेली आहेत, परंतु त्या पद्धतीनंच आपल्याला स्वतःची प्रामाणिक राहून जे आपण ध्येय ठरवलं त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. त्याने हे प्रयत्न केलेले आहेत. स्वतःची प्रामाणिक राहून आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून त्याने पुरेपूर प्रयत्न केले आणि आज यशस्वी झाला. तर मला या गोष्टीचा फार आनंद आहे. माझ्या बहीण आणि भाऊजींनी जे आपल्या परिस्थिती खराब असतानाही त्याच्या शिक्षणासाठी कुठलीच कमी पडू दिली नाही, त्याबद्दल मला माझ्या भाऊजी आणि बहिणीचा सुद्धा गर्व आहे आणि माझ्या भाच्याचा गर्व आहे. नमस्कार.